करंजी येथील पुलाची समस्या अद्यापही कायमच, शासनाचे दुर्लक्ष. विद्यार्थ्यांना पुरातून चक्क कडेवर घेऊन पालक करतात जीवघेणा प्रवास. पुरामुळे होत आहे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. अनेक वर्षापासून करंजी येथील मुख्य रस्त्याच्या नाल्या वरील 3 फूट उंचीच्या पुलाची समस्या अद्यापही कायमच आहे. प्रत्येक पावसाळ्यात थोड्या प्रमाणात जरी पाऊस आला तरी नाल्यावरून पाणी वाहायला सुरुवात होते. अशा परिस्थितीत शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर, गावातील जिल्हा परिषद शिक्षक कधी या बाजूने तरी कधी त्या बाजूने अटकून पडतात व पाणी कमी होण्याची तासन तास वाट बघतात. सदर समस्येची वारंवार तक्रार करून निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. यावर्षी समस्येचा तोडगा निघाल्यास गावकरी व विद्यार्थ्यांसह उपोषणाला बसण्याचा इशारा करंजी येथील सरपंच प्रसाद ठाकरे यांनी दिला आहे. राळेगाव प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.